सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांना लोकवर्गणीमधनं हे चारचाकी वाहन देण्यात आलंय. या वाहनाचा लोकार्पण सोहळा वीस जानेवारी रोजी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या शुभ हस्ते पिंपळगाव खडकी या ठिकाणी संपन्न झालाय. शेतकऱ्यांसाठी काम करणारे शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर हे दुचाकीवरती जात असतात. त्यांच्यावरती काही दिवसांपूर्वी मंचर कळंब इथे काही हल्लेखोरांनी हल्ला करत त्यांना मारहाण केली. या घटनेमुळे आंबेगाव तालुक्यातील शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. शेतकऱ्यांसाठी अहोरात्र काम करणारे प्रभाकर बांगर यांच्यावरती झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ अनेक ठिकाणी निषेधही व्यक्त करण्यात आला. बांगर यांना रात्री अपरात्री बाहेर कामासाठी जावं लागतं. त्यांच्या संरक्षणाच्या दृष्टीनं शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसेच त्यांचा मित्रपरिवार यांनी लोकवर्गणीमधनं त्यांना चारचाकी वाहन घेऊन दिलंय. या वाहनाचा लोकार्पण सोहळा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या हस्ते पिंपळगाव खडकी या ठिकाणी संपन्न झाला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस भीमाशंकर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम, सरपंच दीपक पोखरकर, युवा सेनेचे सचिन बांगर यांसह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
कारण एकवीस वर्षापूर्वी, बावीस वर्षापूर्वी असाच माझ्यावरही प्रसंग आला होता दोन हजार एक साली. मी मोटरसायकलवरून निघालो होतो आणि साखर कारखानदारांच्या गुंडाने अडवून माझ्यावर हल्ला केला होता आणि तो हल्ला इतका जबरदस्त होता की मी मेलो असं समजून मला रस्त्यावर टाकलं आणि हल्लेखोर पळून गेले. सुदैवानं शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी मला हॉस-, हॉस्पिटलमध्ये भरती केलं आणि वीस बावीस तास मृत्यूशी झुंज देऊन मी पुन्हा बरा झालो. नेमकी तशीच परिस्थिती प्रभाकरची झालेली होती आणि आपल्या सगळ्यांच्या सुदैवानं प्रभा प्रभाकरलाही काही झालं नाही आणि ते वाचले आणि पुन्हा त्याच ताकदीने संघटनेचं काम करा.
त्यावेळी माझ्याबरोबर काम करणाऱ्या लोकांनी सुद्धा विचार केला की हा माणूस असाच रात्री अपरात्री मोटरसायकलवरून फिरतो, त्याच्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे. त्याला चारचाकी गाडी दिली तर हा एकटा फिरणार नाही, किमान दोन चार लोक याच्याबरोबर राहतील, म्हणजे आपसुकच याच्या संरक्षणाची व्यवस्था होईल. म्हणून त्यावेळी लोकवर्गणी काढून लोकांनी मला कॉलेज गाडी दिलेली होती दोन हजार एक साली. आज इतिहासाची पुनरावृत्ती होते असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. म्हणजे त्या एका गोष्टीमुळं मी आज महाराष्ट्राचा महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातल्या शेतकऱ्यांचा नेता झालेला आहे. आणि ही भूमी तर मुघली सल्तनतीच्या विरोधात लढणाऱ्या मावळ्यांची भूमी आहे, पराक्रमी भूमी आहे. इथं सुद्धा असाच एक पराक्रमी कार्यकर्ता घडावा आणि त्यानं राज्याच्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करावं अशी मी या प्रभूच्या राम रामाच्या चरणी प्रार्थना करतो आणि एक तगडा कार्यकर्ता तुम्ही घडवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. तर या गाडी दिल्याचं सार्थक. त्याच्यानंतर मी बघायला लागलो मग शेतकऱ्यांना स्वतःहून का वाटलं, भलेही प्रभाकरला सगळ्यांनी साथ दिलेली नसेल पण मनानं मात्र सगळेजण त्यांच्या बरोबर होते. अनेकांना काही अडचणी असतील, कुणाची नोकरी असेल, कुणाचं ऊसाचे काही असेल, कुणाचं कर्ज असेल, कुणाचं काही असेल.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.